लातूरचे दोन तलाठी अँटी करप्शनच्या जाळ्यामध्ये अडकले आहेत. फक्त तीन हजारासाठी त्यांना आता नोकरी गमवावी लागेल. घटना अशी आहे की मयत वडिलांच्या नावावरील जमीन न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे तीन भावांच्या नावे फेर करून देण्यासाठी एका तलाट्याने तीन हजार रुपयांची लाच मागितली, तर जवळच थांबलेल्या दुसऱ्या तलाट्याने लाच द्यावी लागते असे सांगितले. लाच घेण्यास तसेच उत्तेजन दिले यामुळे किनगाव येथील दोन तलाट्यांना शुक्रवारी रंगेहात अटक करण्यात आली. तक्रारदारांनी वडिलां तक्रारदारांच्या वडिलांचे निधन झाल्यामुळे न्यायालयाच्या नियमाप्रमाणे तीन भावांच्या नावे फेर करून देण्याची मागणी चिखली सज्जाचे तलाठी अमोल प्रकाश कासले वय वर्ष एकोणतीस यांनी केली. परंतु या कामासाठी तीन हजार रुपये लागतील असे कासले यांनी तक्रारदारास सांगितले. परंतु त्यांना लाच घ्यावीच घ्यायची नसल्यामुळे त्यांनी लातूरच्या लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडे तक्रार दाखल केली. या तक्रारीच्या आधारे शुक्रवारी किनगाव तालुका अहमदपूर येथील कासले तलाट्याच्या खाजगी कार्यालयात सापळा लावण्यात आला. यावेळी तक्रार कर, कर तक्रारकर्त्यांनी पंचसमक्ष तलाठी कासले यांना फेर करण्याच्या कामासाठी तीन हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. परंतु तडजोडीच्या तडजोडीच्या अंती तुझ्याजवळ असतील तेवढे दे असे म्हणत तक्रारदाराकडून एक हजार रुपये घेतले. यावेळी तलाठी कासले यांच्याजवळ त्यांचा दुसरा तलाठी मित्र सौदागर वैद वयवर्ष सत्तेचाळीस सज्जा अंधोरी हा उभा होता. यावेळी त्यांनी पैसे दिल्याशिवाय तलाट्याकडे कामच होत नाहीत, दे पैसे असे म्हणत लाच देण्यास भाग पाडून याच लाच घेण्यासाठी उत्तेजित केले. त्यामुळे लाच घेतल्याप्रकरणी चिखली सज्जाचे तलाठी ओमप्रकाश कासले आणि त्यांचा दुसरा अंधेरी सज्जाचा तलाठी मित्र सौदागर संतराम वैद यांना लाचेच्या रकमेसह रंग रंगेहात अटक करण्यात आली असून या संदर्भात किनगाव पोलिसात या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.